भाजप याचं जात प्रमाणपत्राचा निकाल देऊ शकतो. राखीव जागा अधिकार मारणं, हे अधिकार माणूस स्वतःला घेणं ना. तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी ना कट्टर हिंदुत्ववादी. म्हणजे हिंदू कळलं पाहिजे ना कसं म्हणजे गरीब कसं करायचं? काय सांगतो बाबा मी तुम्हाला काय करायला पाहिजे? हा सांगायचंय का? का? श्लोक अभंग हे म्हणणं आता क्वालिफिकेशन असतं का? आरत्या श्लोक अभंग पूजा यासाठी दान दक्षिणा देऊन आम्ही तुझी बोल की मला गुढी न्यायचं आहे, आता लोकांनी केला पाहिजे. नवनीत राणांना मात्र रातोरात बोलावून घेतलं, एका तासाच्या आत भेटायला वेळ दिला. काय विशेष आहे? उदयनराजेंपेक्षा सुद्धा वजन जास्त आहे नवनीत राणांचे भाजपाकडे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदाराची किंमत नाहीये भाजपला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महत्वाचा नाहीये भाजपला. बरं ते जाऊ दे बाबा, तेही एक वेळ ठीक आहे. देवाभाऊचं काय? नाही, मला माझ्या भावाची खूप काळजी असते. तर किती झालं तरी देवेंद्र फडणवीस आमचे भाऊ आहेत. देवाभाऊचं काय? आमचे देवाभाऊ चार चार दिवस वेटिंगवर, तरी अमित शहा आणि मोदीजी त्यांना भेट देत नाही. आणि एका तासाच्या आत नवनीत राणाला भेट. देवा भाऊ आपके लिए खतरे की घंटी है. देवा भाऊ, तुमच्यापेक्षा नवनीत राणाचं राजकीय वजन वाढलंय का बघा. नागपूरचं सत्ता केंद्र अमरावतीला येईल. देवा भाऊ, तुम्ही तुमच्या वाटेतले अनेक काटे आतापर्यंत दूर केलेत. अगदी चंद्रकांत पाटील असतील किंवा सुधीर मुनगंटीवार असतील, बघा नवनीत राणा तुमच्यावर शिरजोर होण्याच्या आधी काय ते तुम्ही ठरवून घ्या. आम्ही कशाला बाकीचं काही बोलावं. दादा हो, इथे का यायचं आणि इथे का निवडणूक लढायची किंवा याच उमेदवाराच्या पाठीशी आम्ही का उभं राहायचं, कशासाठी उभं राहायचं? मगाशी बळवंत भाऊंनी सांगितलं की धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे आणि मी गरीब माणूस आहे. दादा, या वेळेला लोक पैसे वाटो की काही करो, ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे आणि या वेळेला लोक ठरवतील काय करायचं. कारण लोकांना पक्क माहीत झालेलं आहे की काय पद्धतीचं सुडाचं राजकारण या देशात आणि या राज्यात सगळीकडून झालं, काय पद्धतीचं गलिच्छ पक्ष फोडाफोडीचं राजकारण इथून झालं. एवढे पक्ष फोडले तरी देवेंद्रजींची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा काही पूर्ण झाली नाही. आधी त्यांनी शिवसेना फोडली, जे म्हणत होते की आमचीच शिवसेना ओरिजिनल आहे आणि आम्हीच बाळासाहेबांचे वारसदार आहोत. आपण सगळ्यांनी बघितलं की जोपर्यंत मातोश्री आणि उद्धव साहेब भाजपाच्या सोबत होते.